मी doctor Prakash Pandharinath Waghchaure, managing director, Akole hospital, आपलं हॉस्पिटल. अ, अकोले हॉस्पिटलला अ, या एकवीस तारखेला एक वर्ष पूर्ण होत असून त्यानिमित्ताने अर्पम ब्लड स्टोरेज सेंटर व मेडिकल हॉस्पिटल, अकोले हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य रक्तदान शिबिर व मोफत आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. रविवार दिनांक एकवीस चार दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते दोन वाजेपर्यंत हे शिबिर संपन्न होणार आहे. तरी जास्तीत जास्त रुग्णांनी भाग घ्यावा. या शिबिरामध्ये आपण अ, तपासणी सवलतीच्या दरात ठेवलेल्या आहे आणि E C G, B S L आणि बी एम डी या तपासण्या मोफत ठेवलेल्या असून या शिबिरामध्ये सर्व तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन होणार आहे. तरी सर्व अ, अकोलेकरांनी या शिबिराला अ, चांगला असा प्रतिसाद देऊन अ, आम्हाला पुढील वाटचालीस शुभेच्छा द्यावा ही विनंती. या शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टर डॉक्टर सुनील दिघे, हृदय हृदयविकार तज्ज्ञ, doctor Sushant Gite, general physician, doctor Udaykumar Badhe, neuro neurosurgeon, doctor Amay Deshmukh, अ, छाती विकार तज्ज्ञ, डॉक्टर जगदीश वा वाबळे, कन्सल्टंट फिजिशियन, डॉक्टर विजय पटेल, अस्थिरोगतज्ञ, डॉक्टर रिकिता पटेल, त्वचारोगतज्ञ, डॉक्टर अद्वैत देशपांडे, बालरोगतज्ञ, डॉक्टर तुषार गावडे, स्त्रीरोगतज्ञ, डॉक्टर जीत कुलकर्णी, मूळव्याध व पोटाचे विकार तज्ज्ञ व डॉक्टर प्रकाश वाकचौरे, मॅनेजिंग डायरेक्टर. आम्ही सर्व अ, सुसज्ज टीमसह आम्ही उपस्थित असणार आहे व रुग्णांची सेवा दहा ते दोन या वेळेत करणार आहे. तरी जास्तीत जास्त अकोलेकरांनी या शिबिरामध्ये सहकार अ, सहभागी व्हावे व अ, आपल्या आरोग्याची तपासणी करून घ्यावी ही नम्र विनंती.